नमस्कार. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या अंतर्गत शिक्षकांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. त्यात पुस्तक परीक्षण हा विषय घेण्यात आला होता. यात एक स्पर्धक म्हणून मी सौ Aarti किरण gunjal म्हणून सहभाग नोंदवला. पालकांशी शिक्षकांशी हितगुज हे डॉक्टर ललिता गुप्ते यांचे पुस्तक परीक्षणासाठी देण्यात आले होते. त्यानिमित्ताने या पुस्तकाचा परिचय सर्वांनाच व्हावा म्हणून हा छोटासा प्रयत्न. वाढता विकासाचा वेग, विभक्त कुटुंब पद्धती, तंत्रज्ञानाचा वाढता आवाका, जागतिकीकरण, बदलत चाललेली जीवनमूल्य यातूनच निर्माण झालेल्या समस्या. अशा बदलत्या पर्यावरणाशी जुळवून घेताना काही समस्या येऊ घातलेल्या आहेत. त्याचे सकारात्मक व नकारात्मक परिणाम विद्यार्थ्यांच्या जीवनावर उमटत आहेत. या नवीन बदलांना सामोरं जाताना नवीन पिढीतील बालकांना काही कौशल्य आत्मसात करावी लागणार आहेत. अशा परिस्थितीत शाश्वत निष्ठा जपणारा विद्यार्थी घडवण्यासाठी पालकांची आणि शिक्षकांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. डॉक्टर ललिता गुप्ते लिखित पालकांशी शिक्षकांशी हितगुज हे पुस्तक अशाच एकूण बदलांचा आढावा घेणारे व सुजाण नागरिक घडवण्यासाठी मार्गदर्शक ठरणारे आहे. या पुस्तकात बत्तीस संवाद रूपी लेखांचा समावेश आहे. शिक्षण क्षेत्रातील लेखिकेचा तीस वर्षाचा प्रदीर्घ प्रवास. या प्रवासात तिच्यासोबत आहेत तिचे विद्यार्थी, पालक, सहकारी शिक्षक. या प्रवासादरम्यान विद्यार्थ्यांच्या समस्या तिनं जवळून अनुभवल्या आहेत आणि या समस्या इतर शिक्षकांना आणि पालकांनाही येणार आहेत. त्या सोडवण्यासाठी गुंता समस्यांचा शोध मनाचा यावर भाष्य करताना लेखिका लिहिते, विद्यार्थी विकासातील अडसर दूर करून उद्ध्वस्त जीवन पुन्हा सावरण्यात व सुरळीतपणे चालू ठेवण्यात मला जे थोडंफार यश लाभलं ते अनुभव शब्दबद्ध करून मनामनाशी संवाद साधण्याची संधी मी वेचत आहे. हे सारं मनमोकळ्या गप्पातून पालकांना कळायला हवं. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षक पालक संवाद काळाची गरज आहे. याच आशयाला धरून पुस्तकाचं शीर्षकही अत्यंत समर्पक आहे. शीर्षकावरून लक्षात येतं की विद्यार्थी घडत असताना पालकांनी व शिक्षकांनी आपली जबाबदारी कशा प्रकारे पार पाडावी यासाठी पालक व शिक्षकांशी केलेले हे हितगुज आहे.
अशाच आशयाशी जवळीक साधणारे पुस्तकाचे मुखपृष्ठही तितकेच अर्थवाही व बोलके आहे. धनंजय सस्तकर या सिद्धहस्त कलाकाराने ते रेखाटले आहे. पांढऱ्या रंगाच्या कॅनव्हासवर विविध रंगांच्या छट्या असणारे फुलपाखरू व गुलाबकळीचे चित्रण अशा प्रकारे केले आहे की जणू काही ते परस्परांशी हितगुज करत आहेत. फुलपाखरू म्हणजे सर्जनशील, स्वतंत्र, अंतर्मुख व्यक्ती म्हणून वाढण्याची संकल्पना, संवाद, अनुकूलता, बदल नियंत्रित करणारे परिवर्तनाचे दूतच. पुनर्जन्म, परिवर्तन, निसर्गातील रूपांतरणाच्या ग्रह गहन प्रतीकांपैकी एक जे सांगते की जीवन म्हणजे शिकण्याच्या व शिकवण्याच्या अपरिहार्य बदलाच्या अस्वस्थ वाढीच्या मालिकांशिवाय दुसरे तिसरे काही नाही. तर गुलाबाचे फूल म्हणजे नव्याने विकसित होण्याचे, सौंदर्याचे, पावित्र्याचे, जन्म, वाढ, नूतनीकरणाचे प्रतीक. चित्राच्या वरील बाजूस पुस्तकाचे नाव व खाली मध्यभागी लेखिकेचे नाव आहे. पुस्तकात एकूण एकशे एकोणीस पृष्ठ असून किंमत ऐंशी रुपये आहे. सदर पुस्तक उन्मेष प्रकाशन या प्रकाशन संस्थेने प्रकाशित केले असून एकोणीसशे ब्याण्णव साली प्रथमावृत्ती आणि दोन हजार सात साली पुनर्मुद्रण झाले आहे. मलपृष्ठावर लेखिकेने हृदयसंवाद लिहिला आहे. पुस्तकाच्या सुरुवातीला ऋणनिर्देश दिलेला आहे. पुस्तकाला विद्याधर चिपळूणकर यांचे उद्बोधनपर विवेचन लाभले आहे. पुस्तकात एकूण बत्तीस प्रकरणे असून प्रत्येक प्रकरणाला शीर्षक देण्यात आलेले आहे. त्याचा अनुक्रम पुस्तकात सुरुवातीला देण्यात आलेला आहे. सद्य परिस्थितीचा विद्यार्थ्यांच्या जीवनावर होणाऱ्या परिणामाचे वास्तव चित्रण लेखिकेने अत्यंत अभ्यासपूर्वकरित्या केले आहे. पहिल्याच प्रकरणात विद्यार्थ्यांना भेडसावणाऱ्या समस्या यातून विद्यार्थी निराशावादी न होता आशावादी बनावा, विधायक वृत्तीचा सुजाण नागरिक घडावा म्हणून तुम्ही आम्ही एकत्र येऊन विचार व्हायला हवा असे पुस्तकरूपी आवाहन लेखिकाने केले आहे. लेखिकेची विद्यार्थ्यांविषयीची असलेली तळमळ, आत्मीयता, तिचा संवेदनशील स्वभाव अनेक प्रसंगातून आणि लिखाणातून प्रतीत होतो. पुस्तकातून लेखिकेने शिक्षक म्हणून काम करीत असताना घेतलेले अनुभव गोष्टीरूपाने मांडलेले आहेत. अत्यंत गुणी विनायक, त्याच्यातला तो निद्रिस्त ज्वालामुखी मला भेदता आला नाही व त्याने आपला प्राण संपवला व कायमची टोचणी लावून गेला, ही अगतिकता लेखिकेने मांडली आहे. पती पत्नीच्या मतभेदांचा मुलाच्या मनावर होणारा परिणाम सांगताना सहावीचा राजू पुटपुटला, बाई मला मरायचंय. मग लेखिका म्हणते, उमलण्याआधीच गळून पडावंसं का वाटतंय, या कारणांचा लेखिका शोध घेते.
वडिलांना जडलेल्या दारूच्या व्यसनामुळे घरात उद्भवलेल्या परिस्थितीमुळे मधल्या सुट्टीत पळून जाणारा राजू आणि मग शोध घेतल्यानंतर चूक कोणाची आणि शिक्षा कोणाला असा प्रश्न लेखिकेला पडतो. पालकांच्या बेपर्वाईमुळे अनुकरणातून व्यसन जडलेला माधव तर वाचनाची आवड पूर्ण करणारा अमर या साऱ्या गोष्टी वाचकांना विचार करायला लावतात. अभ्यास करायचा सोडून कॉपी करण्याकडे वाढत चाललेला मुलांचा कल, घरातून पैसे चोरणे, व्यसनाधीनता, आई वडील रागवले म्हणून टोकाचे पाऊल उचलणे यासाठी शिक्षक, पालक, विद्यार्थी यांच्यातील सुसंवादाची गरज, फुरसतीच्या वेळेचे नियोजन. मोठी सुट्टी म्हणजे पर्वणीच. मुलांचे शिक्षण कसे शाश्वत असावे, त्यातील बेगडीपणा टाळला जावा. शिक्षण म्हणजे वळण, उन्मीलन, विकसन. पुस्तकी विद्या, परीक्षेसाठी केलेला अभ्यास म्हणजे शिक्षण नव्हे, तर आचार विचार, उच्चार यांच्यातला सुयोग्य बदल म्हणजे खरं शिक्षण. आणि मुलांचे घडणे ही केवळ आईचीच जबाबदारी नसून ती संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी आहे याचं भान लेखिका वाचकांना देते. मुलांच्या अंतरंगात शिरणे, विश्वास संपादन करणे यासाठी पालकांनी, शिक्षकांनी संवाद करायला हवा. शिक्षकांचं विद्यार्थी जीवनातील स्थान अढळ असायला हवं. पालकांची विद्यार्थ्यांकडून अवास्तव अपेक्षा नको. स्पर्धात्मक जगात वावरताना स्पर्धा अटळ असल्या तरी त्यांचा अतिरेक नको, त्या नम्रपणे नाकारता आल्या पाहिजेत. आपल्या मुलांची संगत याकडे पालकांनी बारकाईने लक्ष द्यायला हवं. घर हे विद्यार्थ्यांसाठी अत्यंत सुरक्षित ठिकाण, ते विद्यार्थ्यांच्या विकासात पोषक असावं याचं भान लेखिका वाचकांना करून देते. शाळेत वाचन, लेखन, अभ्यास, अभ्यासपूरक उपक्रम कसे राबवावेत याबाबत लेखिकेने पुस्तकात सविस्तर विवेचन केले आहे व त्यासाठी समर्पक दाखले व संदर्भही दिले आहेत. अत्यंत ओघवत्या भाषेत नम्रपणे आपुलकीच्या संवादातून प्रकरणं फुलत गेली आहेत. पालकहो तुम्ही म्हणाल अशा संवादात्मक शैलीतून तर कधी शाळेच्या खुंटीवर हीही जबाबदारी टांगून नुसतं मोकळं होता येणार नाही तुम्हाला अशा अधिकारवाणीतून, तसंच गोष्टी रूपाने मांडलेल्या विद्यार्थ्यांच्या जीवनातील प्रसंगातून पात्रांचे हृदयस्पर्शी संवाद हे या पुस्तकाचं भाषा वैशिष्ट्य आहे. ठिकठिकाणी संस्कृत सुभाषितांचा, हिंदी वाक्प्रचारांचा व लेखिकेने शब्दबद्ध केलेल्या कवितांचा समावेश केला गेला आहे. संत निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, मुक्ताबाई, समर्थ रामदास, संत तुकाराम, विवेकानंद, साने गुरुजी, तसेच शिक्षक पालक संबंधांच्या संदर्भात विनोबा भावे यांचे विचार यांचेही संदर्भ लेखिकेने येथे दिले आहेत. मुलांचे प्रश्न विचारार्थ या प्रकरणात मुलांना पडणारे गमतीदार प्रश्न दिलेला आशय अधिक स्पष्ट होण्यासाठी माहिती तक्ते हेही या पुस्तकाचे वैशिष्ट्य आहे. विद्यार्थी, पालक, शिक्षक यांच्यातील आंतरक्रिया दाखवणारी अनेक पुस्तके आपल्या वाचनात येतात. तरीही या पुस्तकाचं वेगळेपण म्हणजे लेखिकेने स्व अनुभवातील गोष्टी सांगून वास्तवाचं भान वाचकांना दिलं आहे. शाळांना विद्यार्थी विकास करण्यासाठी कोणते उपक्रम आखावेत, कसे आखावेत याबाबत पुस्तक मार्गदर्शन करते. शिक्षकांना विद्यार्थ्यांमध्ये विविध कौशल्य विकसित करण्यासाठी प्रेरित करते व त्याच वेळेस स्वतःकडील कौशल्य विकसित करण्यासाठीही शिक्षकांना हे पुस्तक मार्गदर्शक ठरते. शिक्षण क्षेत्रात काम करत असताना शिक्षकांना अनेक अडचणी येत असल्या तरी लेखिकेचा दृष्टिकोन आशावादी दिसतो. लेखिका प्रत्येक बाबतीत सकारात्मक आहे. मनाचे मूल प्रदूषण ही नवीन संकल्पना तिने मांडली आहे. या प्रदूषण जर आपल्याला कमी करता आले तर बाह्य गोष्टींचे प्रदूषण नक्कीच कमी करता येईल असे तिचे मत तिने व्यक्त केलेले आहे. येणाऱ्या अडचणी कशा सोडवाव्यात, शिक्षक पेशात येणाऱ्या व्यक्तीची जबाबदारी काय, याबाबत हे पुस्तक मार्गदर्शन करते. शिक्षकांना पालकांचे सहकार्य मिळावे यासाठी शिक्षकांचे, पालकांचे विद्यार्थ्यांशी मित्रत्वाने वागणे व यातूनच विद्यार्थी वर्तनात सकारात्मक घ बदल घडवून आणता येईल याबाबत लेखिका आग्रही दिसते. पुस्तकाचा समारोप करताना लेखिकेने सद्भाव बकुळी ओंजळीत देताना या कवितेने पुस्तकाचा समारोप केला आहे. धन्यवाद.